विसापूर–नांदगाव शेत शिवारातील 802 हेक्टर जमीन मुद्द्यावर शेतकरी आक्रमक. विसापूर–नांदगाव परिसरातील 802 हेक्टर सुपीक जमीन भूमिगत कोळसा खाणीस मंजूर झाल्याने स्थानिक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या निर्णयामुळे शेती, पाणी आणि पर्यावरणावर गंभीर परिणाम होणार असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे असून, श्री छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी समितीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून योग्य मोबदला मिळावा किंवा खुल्या कोळसा खाणीस मंजुरी द्यावी अशी मागणी केली आहे.
आज इथे कलेक्टर ऑफिस समोर आपण विसापूर आणि नांदगावमधील संपूर्ण शेतकऱ्यांनी धरणं आंदोलन ठरवले आहे. कारण की जे सनफ्लॅग आयरन कोल लिमिटेड कंपनी आहे, तिला केंद्र सरकारने 802 हेक्टरचा आवंटन खदानाकरिता, कोळसा खानकरिता दिले आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम तर आमच्या विसापूर गावला जनसुनावणी झाल्या, ते पण त्या कंपनीच्या विरोधात होत्या. त्यानंतर मासिक मिटिंग झाल्या ग्रामपंचायत, ते पण त्यांच्या विरोधात होता. एवढं सगळं डॉक्युमेंटली आमच्या कंपनीच्या विरुद्ध असताना सुद्धा हे सनफ्लॅग कंपनी आपल्या मुजराईनं तिथे वॉल कंपाऊंडचं काम सुरू करत आहे. तसेच तिथील झालेल्या रजिस्टर आहे, बेकायदेशीरपणा झालेला रजिस्टर आहे आणि त्यातला जो व्यवहार झाला आहे तो पण बेकायदेशीर आहे. कलेक्टर साहेबाकडे आमच्या मिटिंगा वारंवार झाल्या सुद्धा, परंतु याच्यावर काही तोडगा निघाला नाही. म्हणून आज हे आम्ही धरणे आंदोलन करण्याचे इथे ठरवले व करत आहे. तरच आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आणखी आम्ही उपोषणाचे विचार सुद्धा करेल. धन्यवाद.
सन अँड फ्लॅग कंपनी ही जी केंद्र सरकारने 802 हेक्टर या कंपनीला जमीन निर्धारित केलेली आहे, परंतु या जमिनीने फक्त 25 एकर जमीन ही विकत घेतलेली आहे. बाकी उरलेली जमीन आहे जी आज सुपीक आहे, ती काही वर्षांनंतर या कंपनीमुळे प्रदूषित होईल, नापिकी होईल, जमीन असून नसल्यासारखी होणार आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या मुखाजवळ आलेला घास हा हिरावून घेतल्यासारखा होईल. जमिनीचा पोत सुधारण्यापेक्षा हा निकामी होणार. त्यामुळे समोर शेतकरी हा उपाशी राहणार आमच्या गावचा. त्यासाठी जर घ्यायची असेल तर या कंपनीने 802 हेक्टर जमीन ही पूर्ण निर्धारित करावी किंवा ही कंपनी आम्ही होऊ देणार नाही. या कंपनीला आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही. हा सर्व आमच्या गाव लोकांचा निर्धार आहे.
मी नरेंद्र आमने, युवा शेतकरी, नांदगाव पोडे. जे सनब्लॅक कंपनी 802 हेक्टर जमीन जे घेतली आहे, म्हणजे आवंटित केली आहे, त्यापैकी जवळपास 30-35 एकर जमीन सनब्लॅक कंपनीने घेतली आणि 30 एकर 35 एकर जमीन घेऊन त्या जमिनीला वाल कंपाऊंड करत आहे आणि वाल कंपाऊंड केल्यामुळे अंडरग्राऊंड जे करणार आहे, आम्हाला त्या अंडरग्राऊंडला पूर्ण विरोध आहे. आणि पूर्ण विरोध असताना जेव्हा आम्ही हे वाल कंपाऊंड होऊ देणार नाही आणि जर सनब्लॅक कंपनीला जमीन लागत असेल तर पूर्ण जमीन घ्यावी, अन्यथा आम्ही ते वाल कंपाऊंड होऊन देणार नाही. आणि वाल कंपाऊंड जर करून जर ते करत असेल आम्ही पूर्ण संघर्ष करू. आम्ही आज युवा शेतकरी असून आम्ही नवनवीन पीक आणत आहोत आणि जेव्हा जेव्हा ह्या जळगाव सारखे जे केळीचं पीक आहे ते आम्ही आमच्या गावात लावतो. जे अलिप्त झालेलं पीक आहे मक्यासारखं, ज्वारीसारखं, ते पीक आम्ही आमच्या नांदगावमध्ये लावतो. आणि जेव्हा आमच्या अशा सनफ्लॅग सारख्या कंपन्या येतात आणि जे पाणी आमचं नष्ट करतात किंवा जे प्रदूषित करतात, यामुळे आम्ही जर शेती करू शकत नाही, तेव्हा या सनफ्लॅग कंपनीला आम्ही पूर्णपणे विरोध करतो. आणि या सनफ्लॅग कंपनीला जर घ्यायची असेल तर पूर्ण जमीन घ्यावी, अन्यथा आम्ही तुमची हे प्रकल्प बिलकुल होऊ देणार नाही, हे आमचं ठाम मत आहे.